नाफेडचा कांदा खरेदी घोटाळा चर्चेत आला असून आता त्याची थेट पंतप्रधान कार्यालयाने घेतली दखल. नाफेड घोटाळ्यात मोठी कारवाई. नाशिकच्या नाफेडमधील काही भ्रष्ट अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संबंध नसणाऱ्या काही घोटाळेबाज शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून होत असलेल्या कोट्यवधींचा कांदा गैरव्यवहाराची दखल थेट पंतप्रधान कार्यालयाने घेतल्याचे समजले असून आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी नाफेडचे दक्षता पथक आणि जिल्ह्यात थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या प्रकरणाची दखल घेणार आहेत. या प्रकाराने आधीच भांबावलेल्या नाफेडचे पिंपळगावमधील अधिकारी आणि त्यांच्या वरिष्ठांसह भ्रष्ट शेतकरी उत्पादक कंपन्यांचे धाबे दणाणले आहे. दरम्यान येवला येथील एका शेतकऱ्याने नाफेडमधील कांदा खरेदी घोटाळ्याबाबत थेट पंतप्रधान कार्यालयाकडे तक्रार केली होती. लवकरच होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान कार्यालयाने त्याची गंभीर दखल घेत कांदा खरेदी घोटाळ्यात मोठी कारवाई केली आहे. Awaaz N News Marathi, Pimpalgaon.